नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. इलेक्ट्रॉनिक्स कॉर्पोरेशन ऑफ इंडिया म्हणजे E C I L limited यांच्याकडून ॲप्रेंटिसचे पदे आहेत ट्रेडसाठी. I T I फिटरमधली प पदे जी आहेत त्याच्यासाठी अकराशे पदांची बंपर भरतीची जाहिरात देण्यात आलेली आहे. आपण या भरतीबद्दलची विस्तारित जाहीर मा माहिती आणि ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख, ऑनलाईन अर्ज करण्याची पद्धत याबद्दल विस्तारित माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. ते पाहू शकता, नेम ऑफ the post इथे आहे ज्युनियर टेक्निशियन ऑन कॉन्ट्रॅक्ट, म्हणजे कॉन्ट्रॅक्टवरची पदे आहेत ग्रेड टूमध्ये. ज्युनियर टेक्निशियन या पदासाठी एकूण जी पदे आहेत अकराशे पदे आहेत. याच्यामध्ये इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिक या पदासाठी दोनशे पंच्याहत्तर जागा आहेत. त्याच्यानंतर इलेक्ट्रिशियन या पदासाठी दोनशे पंच्याहत्तर आहेत आणि फिटर या पदासाठी पाचशे पन्नास जागा आहेत. अशा एकूण मिळून अकराशे जागा आहेत. याच्यासाठी वयाची जी पात्रता लिमिट आहे सोळा जानेवारी दोन हजार चोवीस रोजीचं वय जे ग्राह्य धरलं जाईल त्यानुसार तीस वर्षापर्यंत वयाची पात्रता असू शकते. याच्यामध्ये कॉन्ट्रॅक्ट कॉन्सॉलिडेटेड कॉन्ट्रॅक्ट पे जो आहे बावीस पाचशे अठ्ठावीस पर मंथ असणार आहे. याच्यासाठीची भरतीची आहे एकूण अकराशे जागांसाठी आहे. क्वालिफिकेशन पाहूयात. Candidates should have passed I T I two years in the trade electronics, म्हणजे दोन वर्षाचा I T I electronics, त्याच्यानंतर मेकॅनिक, इलेक्ट्रिशियन, फिटर या ट्रेडमध्ये तो असणे आवश्यक आहे. वन इयर ॲप्रेंटिसशिप म्हणजे कुठल्या तरी कंपनीमध्ये वन इयर ॲप्रेंटिसशिप असणे आवश्यक आहे. त्याच्यानंतर should have minimum one year post qualification experience, म्हणजे क्वालिफिकेशन नंतरचा एक्सपिरियन्स एक वर्षाचा असणं आवश्यक आहे. त्याच्यामध्ये I तर after I T I apprenticeship in contract manufacturing of electronic equipment in P S Us ते असणं आवश्यक आहे. रिझर्वेशन पाहूयात. ट्रेड जो आहे इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिक या पदासाठी दोनशे पंच्याहत्तर जागा आहेत. एस सीसाठी चव्वेचाळीस आहेत, एस टीसाठी एकोणीस, ओ बी सीसाठी चौऱ्याहत्तर, यू आरसाठी एकशे दहा आणि ई डब्ल्यू एससाठी अठ्ठावीस आहेत. याच्यामध्ये पुन्हा इलेक्ट्रिशियन या ट्रेडमध्ये पाहूयात. नंबर ऑफ पोस्ट एकूण एकूण जागा आहेत दोनशे पंच्याहत्तर, एस सीसाठी चव्वेचाळीस, एस टीसाठी एकोणीस, ओ बी सीसाठी चौऱ्याहत्तर, यू आरसाठी एकशे दहा, ई डब्ल्यू एससाठी अठ्ठावीस आहेत. त्याच्यानंतर फिटर या पदासाठी पाचशे पन्नास एकूण जागा आहेत. याच्यामध्ये एस सीसाठी अठ्ठ्याऐंशी आहेत, एस टीसाठी एकोणीस, ओ बी सीसाठी एकशे अठ्ठेचाळीस, यू आरसाठी दोनशे वीस आणि ई डब्ल्यू एससाठी पंचावन्न अशा एकूण अकराशे जागा. एस सीसाठी एकूण एकशे शहात्तर, एस टीसाठी सत्याहत्तर, ओ बी सी दोनशे शहाण्णव, अनरजिस्टर्ड ओपनसाठी चारशे चाळीस आणि एकशे अकरा ई डब्ल्यू एससाठी जागा आहेत. याच्यामध्ये पुन्हा पाहूयात एज रिलॅक्सेशन जे आहे, वयाचे सूट जे आहे तीन वर्ष फॉर ओ बी सी आहे, पाच वर्षे एस सी एस टीसाठी आणि P W B D handicap कॅटेगरीसाठी minimum forty percent disability असणे आवश्यक आहे. यामध्ये दहा वर्षाचं रिलॅक्सेशन म्हणजे सूट जी आहे ती असणार आहे.
त्याच्यानंतर प्रोसेस जी आहे सिलेक्शनची, candidates should be provisionally shortlisted and called for the document verification based on the detail furnished. म्हणजे directly document verification merit list लावून सिलेक्ट केले जाईल. ती शॉर्ट लिस्टिंग जी मेरिट लिस्ट आहे ती जाहीर केली जाईल. Process of shortlisting: candidates shall be shortlisted trade wise, category wise as per the data provided in the online application in order of merit marks. म्हणजे मेरिट लिस्ट जी आहे, mark obtained in I T I, I T आयच्या मेरिट लिस्ट मार्क्सनुसार जी लिस्ट जी आहे ते जाहीर केली जाईल. याच्यामध्ये रेलेव्हंट एक्सपिरियन्ससुद्धा ग्राह्य धरला जाईल आणि त्या रेशोमध्ये एक एक एकस चार या केसमध्ये जर टाय असेल, त्याला जास्त मार्क्स असतील I T आयमध्ये, त्याला सिलेक्ट केलं जाईल. याच्यानुसार पाहू शकता, क्वालिफिकेशन जे आहे, वेटेज मार्क्स आहे sixty percent of aggregate percentage in I T I T I, म्हणजे साठ टक्के किंवा त्यापेक्षा जास्त असतील तर क्वालिफिकेशन आहे. रिलेव्हंट एक्सपिरियन्ससाठी ग्राह्य धरलं जाणारं क्वालिफिकेशन आहे twenty marks for initial one year plus apprentice experience and five marks each for additional three month up up to forty marks including initial one. अशा पद्धतीने मार्किंग असणार आहे एक्सपिरियन्ससाठी. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पाहूयात आपण. Preliminary shortlisting of the candidates, provisional offer letters will be issued to the candidates through the email correspondence. म्हणजेच शॉर्टलिस्टेड झाल्यानंतर त्यांना ईमेलनी त्यांची जी प्रोव्हिजनल ऑफर लेटर आहे ते प्रोव्हाइड केले जाईल. त्याच्यामध्ये कॉल डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असणार आहे, ते हैदराबाद इथे असणार आहे. There will be no separate communication to any candidate on their non selection at any stage. म्हणजे कोणतं सिलेक्शन नसेल झालं तर त्यांना कोणत्याही प्रकारे कोणता मेल किंवा मेसेज किंवा कॉन्टॅक्ट केला जाणार नाही आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पाहूयात. याच्यामध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म घेऊन जायचं आहे. त्याच्यानंतर दहावी class certificate of or school leaving certificate as date of birth proof, जन्मतारीखेच्या प्रमाणपत्रासाठी दहावीचं सर्टिफिकेट आहे. आयडेंटिटी प्रूफसाठी government issued Aadhaar card, passport, recent passport size photo, colour photograph पाहिजे. त्याच्यानंतर documents in support of I T I qualification, certificates of the marksheet, मार्कशीटचे, त्याच्यानंतर वन इयर ॲप्रेंटिसशिपचं सर्टिफिकेट, एक्सपिरियन्स सर्टिफिकेट्स जे असतील प्रिव्हियस एम्प्लॉयमेंटचा, क्लिअरली मेन्शनिंग ड्युरेशन, त्याच्यामध्ये ड्युरेशन मेन्शन केलेलं आवश्यक आहे. कॅटेगरी सर्टिफिकेट असेल तर कॅटेगरी सर्टिफिकेट द्यायचं आहे. त्याच्यानंतर valid certificate with the respect of person which म्हणजे पी डब्ल्यू डी हँडिकॅपचं सर्टिफिकेट आवश्यक आहे. Police verification certificate not older than three months, म्हणजे तीन महिन्यापेक्षा जास्त नसलेलं पोलीस व्हेरिफिकेशन सर्टिफिकेटसुद्धा द्यायला आवश्यक आहे. यानंतर पुढची प्रोसेस आहे अप्लाय कसं करायचं आहे. तर जे एलिजिबल कॅन्डिडेट्स आहेत तो apply online by visiting our website. या वेबसाईटवर जायचं आहे. इथे वेबसाईट तुम्ही पाहू शकता. या वेबसाईटवर ऑनलाईन अर्जासाठीचा ऑप्शन दिलेला आहे.
डेट आहे कमेन्सिंगची. हॉस्टेट the website आहे इथं जे ऑनलाईन आहे, यासाठी तुम्हाला क्लिक केल्यानंतर तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. ही पूर्ण प्रोसेस जी आहे ती पाहूयात आपण. याच्यामध्ये जॉब ओपनिंग्स मेन पेजवर जाऊन करिअर, करंट जॉब ओपनिंग्स इथे जायचं आहे. ॲप्लिकेशन प्रोसेस चालू होणार आहे सोळा जान दहा जानेवारी दोन हजार चोवीसपासून ते सोळा जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत. त्याच्यामध्ये पाहू शकता, candidate should furnish accurate information data while filling the application form, must produce the supporting documents. याच्यामध्ये ऑप ऑनलाईन करताना, तुम्ही ॲप्लिकेशन करताना डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत ते प्रोसेसनुसार. सिग्नेचर आहे, scan signature, photograph, marksheet documents आहेत, फोटो I D आहेत या पद्धतीने. आणि त्याच्यानंतर फी पेमेंटसुद्धा करायचं आहे. ते इथं पाहू शकता, कमेन्समेंट ऑफ ऑनलाईन रजिस्ट्रेशन दहा जानेवारी दोन हजार चोवीसपासून, लास्ट डेट आहे सोळा जानेवारी दोन हजार चोवीस आणि date of the timing document verification लवकरच तुम्हाला जाहीर केली जाणार आहे. तर अशा पद्धतीने ही जी भरती आहे ई सी आय एलसाठी अकराशेची बंपर भरती आहे. त्यासाठी ऑनलाईन अर्ज केला जाऊ शकतो. ज्या भरतीसाठी जे ट्रेड आहेत इलेक्ट्रिकल मेकॅनिक, त्याच्यानंतर हे जे ट्रेड आहेत इलेक्ट्रिशियन आणि फिटर, याच्यासाठीची भरतीसाठी अर्ज केला जाऊ शकतो. धन्यवाद.